मंडळी, मुलांना शाळेच्या सुट्ट्या चालू आहेत. चला मग मुलांसाठी एक छानसा खाऊ करूया. सध्या ट्रेंडिंग असलेली ही रेसिपी चुरोज, सोबत चॉकलेट सॉस पण आहे, तोही घरी केलाय, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. चला रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, ऋतुराधा रेसिपीजमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं मी मैदा एक वाटी घेतले, दोन मोठे चमचे बटर घेतलेला आहे आणि अर्धी वाटी साखर घेतली, तसेच व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. आता एका पॅनमध्ये मी दोनशे एम एल पाणी घातलेलं आहे, त्यामध्ये साखर घातली आणि बटरसुद्धा घातलेला आहे. आता ह्या मिश्रणाला एक उकळी आली की याच्यामध्ये आपण मैदा घालायचा आहे. एक वाटी मैदा इथं आपण वापरलेला आहे. मैदा घातल्यानंतर मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्येच आपण व्हॅनिला इसेन्स घालूया. थोडासा व्हॅनिला इसेन्स इथं मी घेतलाय, त्याच्यामुळे सुगंध छान येतो. आता मैदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्याच्या गाठी काढायच्या. हे बघा, असा छान घट्ट गोळा तयार होतो. इथं आपला मैदा शिजलेला आहे. आता आपण तो बाजूला काढून ठेवूया, गार करायला घ्यायचंय. आता हे मिश्रण गार होतंय तोपर्यंत आपण एक मिक्सचर तयार करून घेऊया. त्यासाठी मी थोडीशी साखर मिक्सरमधनं बारीक करून घेतली. बारीक म्हणजे एकदम पण बारीक नाही, ही बघा अशी थोडीशी भरड करून घेतली. ती एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये दालचिनी पावडर घालायची आहे. साधारण अर्धा चमचा दालचिनी पावडर आपण ह्याच्यामध्ये घालायची आणि हे मिश्रण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण मिक्स करून आपण बाजूला काढून ठेवूया. तोपर्यंत आपलं मैद्याचं मिश्रण गार झालेलं आहे. आता इथं मी चकलीचा सोऱ्या घेतलेला आहे, त्यामध्ये आपण मैद्याचं मिश्रण घालून घेऊया. व्यवस्थित हे सगळं मिश्रण भरून घ्यायचं. आता ह्याच्यानंच आपल्याला उभ्या उभ्या छोट्या छोट्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. साधारण एका साईजच्या पट्ट्या आपण इथं काढून घेऊया आणि आता आपल्याला ह्या तळायच्या आहेत. तेल चांगलं गरम झालं की गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि ह्या पट्ट्या तळायच्या. तसं हे आयसिंग बॅगमध्ये मोठं नोझल टाकून तुम्ही अशा स्ट्रिप्स काढू शकता. मी इथं छोट्या केलेल्या आहेत. हे बघा, छान ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. अशाच मी सगळ्या पट्ट्या तळून घेते. छान ब्राऊन रंग येईपर्यंत हे आपल्याला तळायचं आहे. हे बघा, इथं आपलं हे सगळं तळून झालंय. एक वाटी मैद्यामध्ये भरपूर स्ट्रिप्स तयार झालेत. आता मगाशी आपण जे दालचिनी पावडर आणि साखरेचं मिश्रण केलं होतं ना, त्यामध्ये ह्या एक एक करून घोळवायच्या आहेत.
छान त्याला असं त्याचं कोटिंग होतं आणि दालचिनीमुळं त्याला खूप छान असा स्वाद येतो. आता हे झाले चुरोज. आता चॉकलेट सॉस करूया. त्यासाठी मी डार्क चॉकलेट घेतलेला आहे, एक कप दूध घेतलेला आहे. दाटपणा येण्यासाठी आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी करायची आहे. त्यासाठी एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं दूध घेतलंय. प्रथम मी एक कप दूध गरम करते, त्याच्यानंतर कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून घेऊया. अगदी थोड्याशा दुधामध्ये थो अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तोपर्यंत तिकडं दूध गरम झालंय. आता ही स्लरी आपण ह्याच्यामध्ये घालू, म्हणजे आपल्या चॉकलेट सॉसला छान दाटपणा येईल. आता ह्याच्यात आपण डार्क चॉकलेट घालूया. आता सगळं मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, इथं मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता याला एक उकळी आली की आपला हा घरगुती चॉकलेट सॉस तयार. बघा, छान उकळी आली आहे आणि घट्टसर असा आपला चॉकलेट सॉस तयार आहे. बघा, मस्त कुरकुरीत असे हे चुरोज आणि त्याच्याबरोबरचा चॉकलेट सॉस खायला खूपच छान लागतात. घरगुती चॉकलेट सॉस चवीला खूपच छान झालाय बरं का. मग मुलांसाठी ही रेसिपी नक्की करून बघा, खूप छान होते. दालचिनीमुळं ह्याला एक वेगळाच स्वाद आलेला आहे. लहान मुलं काय मोठे सुद्धा अगदी आवडीनं खातील इतके छान टेस्टी असे हे चुरोज झालेत. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.